विजेच्या धक्क्यात आरग व ढवळीतील दोन शेतकऱ्यांचा मृत्यू आपत्ती मदतीचे धनादेश सुपूर्त आरग तालुका मिरज येथील शेतकरी कैलासवास्य उदय विठ्ठल माळी यांचा दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी वीज कोसळून दुर्दैवी मृत्यू झाला त्यांच्या कुटुंबियांना शासनाच्या नैसर्गिक आपत्ती मदत योजनेतून तात्काळ चार लाख रुपयांचा धनादेश शनिवार अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी राहत्या घरी जाऊन आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते सुपूर्त करण्यात आला यावेळी त्यांनी माळी यांच्या दोन मुलांना श्रावणबाळ योजनेतून मदत मंजूर करण्याचे आश्वासनही दिले दरम्यान ढवळी गावातील शेतकरी कैलासवासी सागर जुनापा गुंडवाडे यांचाही दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस रोजी वीज कोसळून मृत्यू झाला त्यांच्या कुटुंबियांना देखील नैसर्गिक आपत्ती योजनेतून चार लाख रुपयांची मदत मंजूर करण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव पाठवण्यात आला असल्याची माहिती आमदार डॉक्टर खाडे यांनी दिली याप्रसंगी आरक्षचे पॅनल प्रमुख किरण पाटील माजी सरपंच तुकाराम पाटील माजी उपसरपंच सुभाष खोत डॉक्टर अनिल कोरबू सचिन पाटील सोसायटीचे चेअरमन सुतार सर उपसरपंच सजेराव खटावे ग्रामपंचायत सदस्य प्रकाश अण्णा गायकवाड माजी सरपंच अमित कांबळे नारायण माळी तसेच ज्येष्ठ नेते चंद्रकांत माळी आदी मान्यवर उपस्थित होते 22, 4, त्या आरगाव मध्ये एक माळी समाजाचा उदय विठ्ठल माळी हा एक उच्च शिक्षित असा कृषीच काम करत असताना कृषीच माध्यम करत असताना अचानक मोटर बंद करायला गेल्यानंतर त्याच्या अंगावरती वीज पडली आणि त्याचा मृत्यू झाला ज्यावेळी आम्हाला समजलं त्यावेळी आम्ही त्याच्या घरी गेलो त्याचं सांत्वन केलं त्यावेळी मी शब्द दिला होता त्यांना की निश्चितच अपघात विमा आपलं नैसर्गिक आपत्ती नैसर्गिक आपत्ती मधून निश्चित आम्ही यांना शासनाचे पैसे मिळवून देऊ हा शब्द दिला होता आणि आज तो शब्द पुरा झाला मी आज त्यांच्या घरी गेलो आज चार लाखाचा आम्ही त्यांना चेक सुपूर्द केला त्यांच्या बँकेत चेक पडलेला आहे पैसे पडलेले आहेत आज त्यांना पत्रही आम्ही त्यांना देऊ केलं शेवटी किती पैसे दिले काही पैसे दिले तरी माणूस परत येत नसतो पण त्या कुटुंबाच्या मागण्यांना कुठंतर थोडासा आधार मिळावा यासाठी हा एक छोटासा प्रयत्न आम्ही तिथं केलेला आहे त्या घराचं संत्वन आम्ही केलेला आहे असंच त्यामध्ये कौल्हापूरचा एक आमचा कार्यकर्ता होता त्याचं सचिन माळी म्हणून त्याचं नाव होतं तो ओढापचा धंदा करायचा त्याची गाडी होती तो ओढाप घेऊन जायचा आणि कुठेतरी पॅसेंजर घेऊन तो कुठेतरी मैताना घेत जात असताना वाटत त्याला ॲक्सिडेंट दिसला आणि ॲक्सिडेंट दिल्यानंतर वाचवायची भूमिका त्यानं धरली त्यांना सहकार्य करायची भूमिका त्यांनी धरली आणि तो गाडी पुढे पार करून परत त्याच्याबरोबर दोन मुलं होते ॲक्च्युली त्याच्याबरोबर तिघजण तिथं आली आणि तिघण ती बॉडी काढत असताना मागवून एका वाहनाने त्याला उडवलं त्यामध्ये एक जर थोडासा पायाला अधू झाला एक चांगला झाला पण हा जागावर त्याचा मृत्यू झाला आज त्याच्या घरची जर परिस्थिती आपण जर बघितली वडील वयस् वयस्कर आहेत अपंग आहेत आई कॅन्सरनं आजारी बेडवर झोपून आहे एक बहीण आहे ती मतिमंद आहे कायमची आणि तिची बायको आणि सोन्यासारखी दोन मुलं आहेत त्याला मुलगी खूप स्मार्ट आहे तिला बरीच मेडल तिने मिळवलेली त्या पिढीमध्ये आम्ही त्यांच्याही घरी गेलो त्यांनाही आम्ही संतुलन केलं आणि त्यावेळेला आम्ही निश्चितच अपघात ह्या ह्याच्यामध्ये गोपीनाथ मुंडे ह्या अपघात विमा त्याला त्यांना ते पैसे द्यायचा आम्ही फॉर्म केलं त्याचं प्रकरण आम्ही सबमिट केलेलं आहे किंवा प्रकरण गेलेलं आहे पण ही घरची परिस्थिती हा कार्यकर्ता पहिल्यापासून चार टम माझ्यावर हा कार्यकर्ता काम करत असताना एक भावना माझी तयार झाली की आपल्या घराला मदत केली पाहिजे आणि त्यावेळी दोन लाख रुपये मी त्यांना डिक्लेअर केले माझ्या पॉकेटमधून त्यांना दोन लाख रुपये मी त्यांना मदत करणार आहे तिसरी गोष्ट आहे की योगायोगानं मी कामगार मंत्री होतो कामगार मंत्र्याची आम्ही एक स्कीम चालू केली होती जर असा काही कामगारांचा अपघात झाला तर त्याच्या त्या कुटुंबाला प्रत्येक वर्षी पंचवीस हजार रुपये ही एक मानधन द्यायची व्यवस्था सलग पाच वर्ष हो प्रत्येक वर्षी पंचवीस हजार असे पाच वर्ष त्याला ते एक मानधन द्यायची स्कीम आम्ही तयार केली त्या स्कीमचाही फायदा त्याला मिळू शकेल दुसरी गोष्ट आहे आता ही त्यांची मिसेज विधवा दोन मुलं आई वडील सगळे घरात आजारी अशा गेले तर ते घर चाललं पाहिजे ह्यासाठी आम्ही निश्चितच श्रावणमाळ आणि विधवा पेन्शन जी आपली नियोजनमधून आपण करतो त्या नियोजनमधून त्यांना विधवा पेन्शन आणि श्रावणमधून ह्या दोन दोघांना पेन्शनची प्रकरण आम्ही त्यांना सबमिट केलेले आहे ती प्रकरण अमिताबद्दल त्यांना मंजूर करून हा एक आधार द्यायचा आम्ही निश्चित प्रयत्न केलेला आहे तिसरं ढी गावातला एक शेतकरी अपघात म्हणजे वीज पडली त्याच्या अंगावर आणि त्याचा मृत्यू झाला त्याचं नाव आहे सागर गुंडेवा ढोळी नैसर्गिक आपत्ती यातून त्याला चार लाखाचं प्रकरण केले ते मंजुरी त्यांनाही आम्ही चार लाख द्यायची व्यवस्था करू आम्ही तपासणी केली पण हे कामगारमध्ये कुठे नव्हता काय नव्हता पण ही ही चार लाखाची आपत्ती नैसर्गिक आपत्तीमध्ये त्यांना आम्ही मदत करणार आहोत आणि निश्चितच मुलं असतील किंवा त्यांची मिसेस आता विधवा झाले तर विधवा पेन्शनमध्ये त्यांचं आम्ही प्रकरण करून ताबडतो त्यांना आम्ही त्या न्यूजमधून आम्ही त्यांना तीही द्यायची आम्ही गादी निराधार योजना आपल्याला आहे योजनेतून आपण हे प्रकरण द्यायचं तर ह्या गोष्टी मी कार्यकर्त्यांना मी आवाहन करतो की अशा गोष्टी मी इथं असेल किंवा मी मुंबईत असेल अशा गोष्टी कुठं घडल्या तर आमच्या तुमच्या कानावर घाला शासनाच्या ज्या स्कीम आहेत त्यांच्या दारात न्यायचं आपलं काम आपलं करायला पाहिजे आपल्याला गेलेला माणूस तर परत आणू शकत नाही पण त्या कुटुंबाला कुठंतरी साध एक मदत आपल्याला आपण त्यांना सहकार्य करू शकतो या दृष्टीकोनात त्या कुटुंबियाच्या बाजून आपण सगळ्यांनी उभा राहायला पाहिजे तेवढंच मी कार्यकर्त्यांना आव्हान करेन आणि हे आम्ही प्रत्येक गोष्टी करत असतो प्रत्येक वेळी करत असतो जेव्हा माझ्या कानावर येतं तेव्हा मी थांबत नाही कधी मी काय प्रक्रियेमध्ये जातो आणि त्यांना मदत करायचा निश्चित प्रयत्न करतो निश्चितच ह्या प्रयत्नामुळे थोडंसं त्या कुटुंबियांना थोडंसं एक समाधान मिळत असेल किंवा सांगू आधार मिळत असेल तेवढंच या माध्यमातून आम्हाला करायची भूमिका आहे आणि निश्चितच त्या सर्व कुटुंबाच्या बरोबर आम्ही सर्व भाजपचे कार्यकर्ते आम्ही त्यांच्याबरोबर आहोत हे मी सांगू इच्छितो